Hi friends, welcome back to Trendy Fashionista. गजरा लावायला आवडतो, पण गजरा लावला की आपण अगदीच टिपिकल दिसू असं वाटू लागतं. म्हणून मग नकोच तो गजरा असं म्हणून काही जणी गजरा लावणंच सोडून देतात. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये केसामध्ये गजरा माळण्याच्या काही खास स्टाईल्स पाहणार आहोत. साडी नेसली की एखादी पारंपरिक वेशभूषा केली की गजरा माळावाच वाटतो. गजराशिवाय साज शृंगार अपूर्णच वाटायला लागतो. म्हणूनच व्हिडिओमध्ये दाखवलेल्या स्टायलिश गजरा कधी कधी माळायला काही हरकत नाही. जास्त फुले नको असतील तर असा कळ्यांचा एक पदरी गजरा लुकही एकदम सिंपल आणि क्यूट आहे. असा गजराही तुम्ही स्टाईल करू शकता. अशा पद्धतीने ओपन hairstyle गजरा माळल्यास खरंच कॅची लुक येईल. लाँग हेअरवरही गजरा माळण्याची स्टाईल खूप सुंदर दिसते. या गजरा लावण्याच्या स्टाईलला साऊथ इंडियन स्टाईल म्हटलं जातं. केस बऱ्यापैकी मोकळे सोडूनही गजरा माळण्याची हौस पूर्ण करायची असेल तर अशा पद्धतीने गजरा लावा, लुक एकदम चेंज. तसेच केसांची वेणी घातल्यानंतरही स्मार्ट पद्धतीने कसा गजरा स्टाईल करायचा याचे उत्तम उदाहरण पहा. वेणी घातली तरी तुम्ही अशा सुंदर प्रकारे केसामध्ये गजरा माळू शकता. पारंपरिक लुक केल्यानंतर आंबाडा हा घातलाच जातो. आंबाड्याभोवती गजरा माळू शकतोच, पण तुम्ही अशा प्रकारे गुलाबाच्या पाकळ्या अशा प्रकारे तुम्ही डेकोरेटिव्ह करू शकता किंवा संपूर्ण आंबाडा तुम्ही अशा प्रकारे फुलांनी सजवू शकता. आंबाड्याला गजरा स्टाईल करण्याच्या देखील अशा वेगवेगळ्या पद्धती आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला देखील केसामध्ये गजरा घालायला आवडत असेल तर टिपिकल पद्धतीने न यूज करता अशा स्टायलिश पद्धतीने केसामध्ये गजरा लावा, खूप सुंदर तुम्ही दिसाल. I hope तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.